चांदीच्या दागिन्यावर सोन्याचा मुलामा चढवून त्यावर होलमार्कचा शिक्का मारत हे दागिने गहाण ठेवण्याच्या बहाण्याने ज्वेलर्सला गंडा घालणाऱ्या बंटी बबली दाम्पत्यासह त्यांच्या एका साथीदाराला kalyan महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अश्विनी शेवाळे, मयूर पाटोळे अशी बंटी बबली दाम्पत्याची नावे आहेत. तर ह्या दोघांना नकली दागिन्यावर होलमार्क मारून देणारा शरण शिलवंत या भामट्याला पुणे येथून बेड्या ठोकल्या. kalyan पश्चिमेकडील मुख्य बाजारपेठ परिसरात असलेल्या एका ज्वेलर्सला बनावट सोन्याचे दागिने, बनावट होलमार्क असलेले दागिने गहाण ठेवण्याच्या बहाण्याने येऊन बंटी बबलीने ज्वेलर्सला हजारोचा गंडा घातला होता. या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करत सीसीटीव्हीच्या आधारे त्यांचा शोध सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणी ज्वेलर्स फसवणूक करणाऱ्या अश्विनी शेवाळे व मयूर पाटोळे ह्या दाम्पत्याला ठाणे येथून बेड्या ठोकल्या. या दोघांनाही चांदीच्या दागिन्यावर सोन्याचा मुलमा चढवत या दागिने सोन्याचे असल्याचं भासवले होते. धक्कादायक म्हणजे ह्या दागिन्यावर होलमार्क शिक्का देखील होता. पोलीस तपासादरम्यान हा होलमार्कचा शिक्का पुणे येथील शरण शिलवंत नावाच्या इस्मानाने मारून दिल्याचं निष्पन्न झाले. महात्मा फुले पोलिसांच्या पथकाने तत्काळ पुणे गाठत सापळा रचत शरण शिलवंत याला बेड्या ठोकल्या. या तिघांनाही अशा प्रकारे किती जणांना फसवणूक केली आहे याचा तपास महात्मा फुले पोलीस करत असल्याची माहिती एसीपी कल्याणजी घेटे यांनी दिली.
महात्मा फुले पोलीस स्टेशन kalyan पश्चिम येथील अ, पराग किरण जैन ह्या ज्वेलरच्या दुकानामध्ये अ, एक पाच दिवसापूर्वी एक महिला अ, सोन्याची अंगठी गहाण ठेवण्यासाठी गेली. ती त्या ज्वेलरने ती ठेवून घेतली आणि ठेवल्याच्या नंतर त्यांनी तिची पडताळणी केली असता ती चांदीची अंगठी खोटं सोन्याचा होलमार्क मारून ती त्याला विकल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार केली. सी सी टी व्ही आम्हाला प्राप्त झाल्या. त्याच्या आधारे आम्ही त्या वर्णनाच्या महिलेला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे तपास केला असता अ, तिच्या ह्या कृत्यामध्ये तिचा नवराही अ, तिच्यासोबत अ, सहभागी असल्याचे आढळून आले. अ, तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यामुळे या दोघांनाही आम्ही ह्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर.
एसीपी कल्याणजी घेटे यांनी दिली.